नमस्कार श्रोते हो, आजचा आपला विषय म्हणजे भक्ती. भक्त या शब्दात मोठी गंमत आहे. जो विभक्त नाही तो भक्त, आणि विभक्त म्हणजे दूर गेलेला, आपल्यापासून दूर गेलेला. मूळ धातू भज असा आहे आणि त्याचा अर्थ विभागणे, भाग घेणे असा आहे. भक्त याचा अर्थ आहे एकरूप झालेला असा आहे. म्हणजे एकरूप होण्याची प्रक्रिया सुरू होते, एकरूप होण्याकरता जवळ येण्याची गरज भासते, ती भक्ती. आणि भक्ती म्हणजे मनपूर्वक सेवा, कुणाची? श्रेष्ठांची, मनुष्याची अथवा देवाची. या भक्तीचे दोन प्रकार आहेत आणि ते आहेत हेतुकी भक्ती आणि अहेतुकी भक्ती. हेतुकी भक्तीमध्ये नवधा भक्ती येते, रागात्मक भक्ती येते आणि अहेतुकीमध्ये परमभक्ती येते. आपण सहजच म्हणतो की तो देवाचा फार लाडका आहे आणि भर भक्त पण आहे. भक्त हा शब्द आपण वापरतो, पण तो जी भक्ती करतो ती खरंच तो देवाचा उपासक आहे का, का ढोंगी आहे, असं मनात विचार येत असतात. अनेक विचार, अनेक मते मिळ आपल्याला मिळतील. भक्ती म्हणजे एकरूप होणे, तादात्म्य पावणे, ही गोष्ट खरी. भक्ती ही देवाचीच असते असं नाही. शिष्याची आपल्या गुरुवर भक्ती असते, लहान मुलाची आपल्या आईवर भक्ती असते, कारकुनाची आपल्या साहेबावर भक्ती असते. अनेक रूपं, अनेक प्रकार, अनेक रीती. ज्या व्यक्तीच्या सहवासात तुम्ही राहाल त्याचे गुणग्रहण कर केले जातात, म्हणजे ती व्यक्ती तुमची गुरु ठरते आणि ती तुमची भक्ती. देव भावाचा भुकेला आहे म्हणतात. हा भाव म्हणजे भक्ती. ईश्वरविषयीचे प्रेम, श्रद्धा यालाच आपण भक्ती असं म्हणतो. भक्ती करायची म्हणजे देवाजवळ जायचे, देवाजा देवाजवळ जायचे, देवाला डोळे भरून पाहायचे, त्यालासुद्धा भक्ती म्हणायचं. भक्तीमुळे ज्ञानाच्या सीमा वाढतात, आपल्या विचारांना बैठक मिळते, चांगल्या वाईटाची ओळख होते. आपल्या डोळ्यासमोर भक्त प्रल्हादाचं उदाहरण आहे. भक्ती वाचूनही मुक्ती नाही, हीच भक्ती आपणाला शिवपदी पोचवण्यास मदत करत असते. परंतु ती स्वच्छ मनाने, मनापासून निर्वाज्य मनाने केलेली असावी, सकारात्मक असावी. ठेविले अनंते तैचेची राहावे या उक्तीने आपण राहायचं. ऋणानुबंधाच्या काही गाठी तुटल्या तरी खुणा पुसल्या जात नाही. तर जसं कुपीतलं अत्तर संपलं तरी त्याचा सुगंध त्या कुपीत असतो, तसंच भक्तीचं आहे. बंधाऱ्यातला एखादा दगड जर आपण बाजूला काढला ना तर पाणी वेगाने वाहू शकतं, प्रवाहाला वेगळी दिशा मिळते. तसं आयुष्याचं आहे. आयुष्यात खरा आनंद जर घ्यायचा असेल तर भक्तीच्या ओलाव्यात राहा.
म्हणजे भक्तीची पायरी लांब नाही. फुलं बागेतच अंगणातच फुलतात असं नाही, डोंगरावर फुलतात, माळरानावर आहे, नदीच्या काठी आहे, ओढ्याच्या काठी आहे. त्या फुलांना फक्त दरवळ समर्पित करणं एवढंच माहिती असतं. काही फुलं मातीतच विरली जातात म्हणून त्यांचं मोल कमी होतं का? नाही. तद्वतच भक्तीचं आहे. आणि भक्ती कुठेही करा, कशीही करा, फक्त निर्व्याज मनाने करा. तिचं हसं होऊ देऊ नका, कारण तिचं मोल कोणीच करू शकत नाही. भक्ती करण्याचे अनेक प्रकार आहेत. कुणी एका पायावर वर्षानुवर्ष उभं राहून भक्ती करली नसतं, तर कुणी एकाच जागी बसून भक्तिरसात डुंबून गेलेलं असतं. टाळ, मृदुंग, वीणा, पखवाज याचं भक्तिरसात कोणी डुंबत असतं, कोणी नृत्याद्वारे, कोणी गायनाद्वारे आपली भक्ती करत असतं. अनेक प्रकार भक्तीचे आहेत, अनेक संवेदना भक्तीच्या आहेत. व्यक्ती तितक्या प्रकृती असं म्हणता येईल. भक्ती करता येणं ही परमेश्वराची देणगी आहे. कित्येकांना तर भक्तीची अनुभूती होत नाही. दुर्दैवी जीव ते ते नास्तिक असतात, त्यांना सकारात्मकता नसते आणि त्यामुळे या परमसुखापासून ते वंचित असतात. प्रेम आणि भक्ती यात बरंच साम्य असतं. दोघांचं अंतिम स्वरूप काय? विरघळून जाणे. मी माझे पण राहतच नाही. म्हणून देवा तुला काय हवे ही जाणीव मला व्हायला पाहिजे आणि मला व्हायला लागते ती भक्ती. आपणाला भक्त प्रल्हादाचे उदाहरण ठाऊक आहे. परमेश्वर चरणी एवढा लीन झाला होता की उकळते तेलही त्याचे काही करू शकले नाही. शबरीची भक्ती, पुंडलिक, जनाबाई, ज्ञानेश्वर यांची भक्ती एवढी निरामय होती की जनाबाईच्या सुळाचे पाणी झाले आणि आजही पुंडलिकासाठी देव विटेवर उभा आहे. संत तुकारामासाठी पुष्पक विमान खाली आले होते. म्हणजे काय? भक्ती literally means attachment, participation, fondness for homage, faith, love, devotion, worship and purity. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा.